नंदुरबार जिल्हा परिषदेच्या आगामी निवडणुका शिवसेनेसाठी महत्त्वाच्या असून लवकरच नंदुरबार जिल्हा परिषदेवर भगवा फडकवण्यासाठी कार्यकर्त्यांनी सज्ज राहायला हवे, असे प्रतिपादन आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केले. आगामी नंदुरबार जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर शिवसेना भवन येथे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी बैठकीत संबोधित केले. शिवसेना संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी पुढे म्हणाले की, आगामी कालावधीत होऊ घातलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घ्यावे. आपसातील हेवेदावे बाजूला ठेवून उमेदवार निवडण्यासाठी लक्ष दिले पाहिजे. यंदाची निवडणूक पक्षासाठी अत्यंत महत्त्वाची असून जिल्हा परिषदेवर भगवा फडकवण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे. नंदुरबार तालुक्यातील विविध स्थानिक स्वराज्य संस्थेतील पदाधिकारी, कार्यकर्त्यांची बैठक आमदार कार्यालयात झाली. यावेळी संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. बैठकीस जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी तसेच जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष वकील पाटील, रमेश गावित, शेतकरी संघाचे अध्यक्ष बी. के. पाटील, माजी नगराध्यक्ष रवींद्र परदेशी, जिल्हा परिषद सदस्य देवमन पवार, माजी सभापती विक्रमसिंग वळवी, शिवसेना तालुका प्रमुख डॉक्टर सयाजीराव मोरे, पंचायत समिती उपसभापती प्रल्हाद राठोड, शेतकी संघाचे संचालक सुरेश शिंत्रे यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.